श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह उर्फ दादामहाराज आयुर्वेदिक गार्डनचा उद्घाटन सोहळा राजमाता kalpana raje भोसले यांच्या शुभ हस्ते आणि खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. पाहूयात ही बातमी. गेल्या चार वर्षांपासून श्रीमंत छत्रपती pratapsih maharaj उर्फ दादामहाराज आयुर्वेदिक garden उभारणी चालू होती. खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या संकल्पनेतून पश्चिम महाराष्ट्रात सर्वप्रथम हे ayurvedik garden तयार करण्यात आले आहे. या आयुर्वेदिक गार्डनमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे वॉकिंग पाथ तयार केलेले आहेत. रेग्युलर वॉकिंग पाथ, जंगल पाथ आणि तिसरा म्हणजे ट्रीटमेंट पाथवे असे तीन प्रकारचे पाथ आहेत. श्रीमंत छत्रपती pratapsih maharaj खुले व्यासपीठ देखील उभारण्यात आलेले आहे. येथे musical fountain, aqua laser show ची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लोकांना त्यांचं आयुष्य तणावमुक्त जगण्यासाठी येथे वर्ल्ड पिरॅमिड असोसिएशनच्या मान्यतेने सेवन कलर पिरॅमिड उभे केले आहेत. गोशाळा, लहान मुलांसाठी खेळण्याची सोय व इतर सोयीसुविधांयुक्त हे ayurvedik garden उभारण्यात आलेले आहे.
कोण आहे रे?
ऑफ मोडला टाक मोबाईल.
आदरणीय आईसाहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व आजी माजी नगराध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व उपस्थित आपण सर्व
बूमला बंद कर म्हणून.
संपूर्ण satara शहरातले वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी, मगापासून डॉक्टर अविनाश पोळ असतील माझे मित्र किंवा बनकर असतील, कारण नसताना माझं एवढं कौतुक केलं. मी इकडं तिकडं बघत होतो, म्हणलं इथं हरभऱ्याचं झाड काय दिसत नाही. म्हणलं उगीच आपलं एखाद्याला मोठ्या फुलीवर येऊन जायचं आणि मग गुल्लण व्हायचं, अशी माझी ख्याती नाही. अनेक वर्षापासून जसं माझे मित्र दत्ता बनकर यांनी सांगितलं, असंच या ठिकाणी आलो. म्हणलं आपण काहीतरी काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
काहीतरी लोकांना उपयुक्त, लोकांना जे आवश्यक आहे, लोकांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील ह्या हिशोबाने आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग ह्याच समोरच्या झाडाखाली, त्यावेळेस हे स्टेज नव्हतं, कारंजे नव्हते, काय नव्हतं, दोघं बसलो होतो. म्हणलं कसं करायचं? म्हणलं करायचं तर आहे. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, where there is a will there is a way. जेव्हा इच्छाशक्ती असती तेव्हा वाटेल ते परिस्थितीत काही पण आपण साध्य करू शकतो. आणि आज दत्ताच्या आणि डॉक्टर पोळांच्या आणि ब्रह्मकुमारींच्या माध्यमातून हे जे साकार झाले, हेच एक मिरेकल म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. पण त्याचं जतन करणं, त्याचं मेंटेनन्स करणं, आपली काय फार महापालिका नाही, आपली छोटीशी नगरपालिका. मी ह्या ठिकाणी अभिमानाने सांगू शकतो की ह्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या महापालिका आहेत ना, त्यांच्यामध्ये असं गार्डन नसेल तसं आज satara नगरपालिकेने करून दाखवलं. आणि हे कशा करता? हे तुमच्या करता. हे तुमच्याकरता कशा करता? म्युझिकल फाउंटन बघण्याकरता नाही, तो तर एक भाग झाला, पण आरोग्य सुरक्षित ठेवण्याकरता, तुमची तब्येत व्यवस्थित राहण्याकरता, तुमचं आयुष्य वाढण्याकरता, ह्याकरता अनेक जे पाथवेज केले याचा उपभोग प्रत्येकाने घ्यावा. मी ह्या संपूर्ण ही जी संकल्पना मांडण्याच्या अगोदर नाशिकला गेलो, औरंगाबाद, इकडं तिकडं सगळीकडे गेलो, बघितलं, पण ते मला जास्त फावलं नाही म्हणल्यानंतर अपील झालं नाही, कारण की ते फक्त गाणं लावायचे कुठलं तरी एक ह्याच्यात आणि मग लोक चालत बसायचे. हे आरोग्यासाठी संपूर्ण चांगलं आहे आणि ह्याकरता आवर्जून मी भर दिला. अजून एक सांगावंसं वाटतं मला तुम्हाला की ह्याच्यात अजून बरेच डेव्हलपमेंट्स आम्ही करणार आहोत. त्याकरता मशिनरी असेल, संपूर्ण हे त्यात कुठेही मी किंवा माझे सहकारी ब्रह्मकुमारजी, अविनाश, डॉक्टर अविनाश पोळ किंवा दत्ता बनकर किंवा सगळे नगरसेवक नगरसेविका सगळ्यांचाच सहभाग आहे, त्यात कुठेही कमी पडणार नाही. फक्त एकच सांगतो की जर हे उद्ध्वस्त करत झालं, हे उभं करण्यात आयुष्य गेलं, भरपूर वर्ष गेले, एक संकल संकल्पना मांडली, पण उद्ध्वस्त करायला फार काळ जात नाही. आज तुम्ही उठला, एखादी वीट काढली, हे टाकलं तर काय होणार? त्यामुळं ही आपलं तुमचं गार्डन आहे, हे आपल्यासाठी आहे. ही एक मानसिकता मनात जर घेतली तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो ह्याच्यात भरपूर आपण काय करू शकतो. या ठिकाणी या व्यासपीठावरती जिथून आता मी कारण असताना बोलतोय त्या ठिकाणी चांगले चांगले Marathi हिंदीचे नाट्य सम्राट या ठिकाणी आपण आणू शकतो. पण ह्याला सहभाग तुमचा हवा. एकटा udayanraje काय करू शकणार नाही, एकटा बनकर किंवा बाकी कोणी काय करू शकणार नाही. आपला सहभाग असेल ते एवढं सुंदर satara करून दाखवतो ज्याचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल. अनेक वर्ष सगळ्यांनी सांगितलं सात रस्ते एका ठिकाणी मिळतात तिथं हे ठीक आहे, बोलणाऱ्यांचं आपण काय त्यांना माफी मागतो, पण
Raised twelve rupees in one hour thirty minutes with one kilometer.
एवढ्या वर्षात का झालं? सात वर्ष सात रस्ते ज्या ठिकाणी मिळतात पोयनाक्यात, त्या ठिकाणी तो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो असा एवढा मोठा करणार की लिंबखिंडीतनं दिसला पाहिजे एवढं. आणि तो त्या ठिकाणी एम करणार, ज्यामुळं कोण याचा प्रयत्न केला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं. गमतीचा जाऊन भाग जाऊन द्या. पण अनेक प्रोजेक्ट्स मनापासून तुमच्याकरता सगळे राबवले. ठीक आहे, काम करत असताना थोड्या अडचणी येत येणारच, अडथळे निर्माण होणारच. अंडरग्राऊंड ड्रेनेज असू दे, त्याचबरोबर कासमधनं पुढच्या पन्नास नाही साठ वर्ष लोकसंख्या किती जरी वाढली तरी पाणी पुरवठा कधी कमी पडून देणार नाही. या अगोदर खड्ड्यातनं खड्डे खोदून घराच्या बाहेर तिथनं टिल्लू पंप लावून पाणी घ्यायचं, मी तो काळ पण बघितला. या उघड्या पाट्यावरनं कास होणं, जिथं गुरं धुवायची हे एक केलं, म्हणजे संपूर्ण अंतिम संस्कार झाल्यानंतर तिथं विसर्जित झालं करायचे, तो काळ बघितला. चूळ भरून तिथं थुकायचे आणि तेच अनेक वर्ष तुम्ही लोक पाणी पित होते. एका काळाने बरं होतं, कारण माझे जेव्हा मित्र यायचे फार खर्च नसायचा, एक तर पाणी गडूळ असायचं, त्यांना वाटायचं की कुठला तरी कोको कोलाचं हे साखर टाकली दिलं यायचे. पण तसं नाही, तुमच्या आरोग्याची तेव्हापासून मला काळजी होती, म्हणून त्यावेळेस कास पाईपलाईनचं नियोजन केलं. जे आमच्या वडिलांनी कैलासवासी दादा महाराज आमच्या डॅडींनी त्यावेळी जी संकल्पना मांडली होती त्यावेळेस पासून आजपर्यंत फक्त सगळ्यांनी आश्वासन दिलं, पण एक लक्षात घ्या, तुम्ही आश्वासनावरती अवलंबून नाही, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सुट्टी नाही. आणि त्यामुळं संपूर्ण एवढे प्रोजेक्ट एका एवढ्या थोड्या काळ कारकिर्दीत एवढे पूर्ण केले, याचा संपूर्ण श्रेय मी माझे जेवढे सहकारी आहेत ते सगळ्यांना देतो. म्युझिकल फाउंटन तर सुंदरच आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने मला जर विचारलं तर मी बनकरांना आम्ही ट्रायल घेतली होती, पण एवढं सुंदर मला वाटलं नव्हतं. बनकरांना तेच सांगितलं म्हणलं आज ठीक आहे, देशभक्तीचे आज देशभक्तीचे गीत त्यांच्यावरती संपूर्ण आधारित संपूर्ण म्युझिकल फाउंटन होतं, पण भविष्य काळात पब्लिकमध्ये जे काय तुमचे काय म्हणतात डिमांड असतील की आम्हाला हे गाणं पाहिजे, हे ते, त्याचं पण स्वीकार करावा. आणि मनापासून आपण आज या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या बहुसंख्येने राहिला त्याबद्दल व्यक्तिशः मी माझ्या वतीने, आईसाहेबांच्या वतीने, संपूर्ण संयोजकांच्या वतीने आपले मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या उपस्थितीमुळं खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाच्या शोभेला भर पडला आणि त्यामुळंच एवढे खरं तर हॅलोजन लाईटची गरज पण होती. तेच मला विचार करतो, म्हणलं एवढे लोक आल्यानंतर सगळ्यांचे काजव्यासारखे डोळे याची गरज पण नाही. आपल्यासारख्या तेजस्वी सगळे मान्यवरांच्या वतीने आपण आलात, कार्यक्रमात भर पडली, त्यामुळं मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत, आभार. आणि जाता जाता एकच सांगतो, हे गार्डन एक संकल्पना होती, एक विचार होता जो आचरणात आला आणि हे पुढे न्यायचं असेल खूप करू शकतो. तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मी जाहीर करतो. आणि सातारकरांना अभिमान वाटावा असंच हे गार्डन झालेलं आहे. अतिशय अथक प्रयत्न प्रयत्नातून हे आपल्याला पाहायला मिळत आहे. खासदार udayanraje यांच्या मार्गदर्शनाखाली बनकर वकील यांनी गेल्या चार चार वर्षापासून पंजाबमध्ये जे अतिशय सुंदर असं ayurvedik garden आहे तिकडे जाऊन त्याची स्टडी करून ते इकडे ह्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते खरं खरंच गौरवास्पद आहे. त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे अशा वेळेस. दादा महाराजांनी दादा महाराज हे थेट लोक लोकनियुक्त असे हे नगराध्यक्ष होते आणि एवढ्या प्रचंड मताधिक्याने आले की अजूनपर्यंत त्यांचं ते रेकॉर्ड कोणी ब्रेक करू शकलेलं नाही. हे केवळ त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमामुळेच. आणि त्यावेळेस दादा महाराजांनी जे स्कीम्स आणि प्रोजेक्ट्स चं नियोजन केलं होतं त्यावेळेस त्यांनी बंदिस्त पाईपलाईन, तसंच भुयारी गटर, कास तलावाची उंची वाढवण्याचं काम हे सगळं त्यांनी केलं होतं. आणि आपल्या सातारकरांना ह्या कचऱ्याचा उपद्रव होऊ नये म्हणून त्यांनी सोनगावच्या बाजूला स्वतःची जमीन त्यांनी ड्यू केली, जिकडे आज उदयनराजेंनी तिकडे मोठा प्रकल्प उभा केलेला आहे. हे कचऱ्यातून खत निर निर्मूलन कसं करायचं आणि त्याचा सातारकरांना उपयोग कसा होईल त्या दृष्टिकोनातून आज त्या ठिकाणी मी नेहमी जात असते. आमचं फार्म हाऊस असल्यामुळे तर प्रचंड असं बांधकाम पाहायला मिळतं. म्हणजे बघता बघता म्हणजे मी आश्चर्यचकित होते हे किती लवकर उभं राहतं आहे आणि अशा तऱ्हेचं हे सगळं आपले कामं आता मार्ग मार्गी लागलेले आहेत.